शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. फेब्रुवारी आणि मार्च फेब्रुवारी फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यामध्ये पन्नास ते ऐंशी दिवसाचे जे टोमॅटोचे प्लॉट आहेत, नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये पन्नास ते ऐंशी दिवसात टोमॅटोचं कामकाज आपण कसं केलं पाहिजे, जेणेकरून या पिकामध्ये सातत्याने हवामानातील जो बदल आहे, फेब्रुवारीमध्ये रात्रीची थंडी, दुपारचं वाढणारं टेम्परेचर आणि मार्चमध्ये देखील थोड्याफार प्रमाणामध्ये रात्रीचं टेम्परेचर कमी असणार आणि दिवसा टेम्परेचर त्या ठिकाणी वाढणार. अशा वेळेस टोमॅटोच्या झाडांवर अजैविक ताण येतो, ट्रेस येतो, पानं कुठंतरी गोळा झाल्यासारखे दिसतील. त्याचप्रमाणे फळांचं सेटिंग पन्नास पंचावन्न दिवसाला सुरू होतं, फळं लिंबू आकाराचे होतात. या ठिकाणी आपण जर बघितलं अशा पद्धतीने या ठिकाणी फुलं लागलेली आहेत. सेटिंग व्हायला देखील सुरुवात झाली, या पद्धतीत सेटिंग झाली. हा पंजा सेट होतोय. खाली जर बघितलं तर खाली सेटिंग झालेलं तुम्हाला दिसतंय. मग याच्यानंतर पुढच्या तीस पस्तीस दिवसात कसं कामकाज करायचं, जेणेकरून तुटा अप्सुलुटा असेल, नागाळे असेल, फळावर येणारा तिरंगा असेल, एकसारखा रंग येत नाही, साईज चांगली मिळत नाही, झाड ट्रेसमध्ये जातं, पानं गोळा होतात, त्यावर आपण काय उपाययोजना करायच्या त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव आपण जाणून घेऊ. दादा, पूर्ण नाव सांगा आपलं,
भगवान मुकुंदा भोसले, राहणार धामणी, मोबाईल तालुका इगतपुरी, जिल्हा Nashik.
तालुका.
Mobile number nine six five seven two nine zero six double eight.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
डॉक्टर किसानला आम्ही तीन वर्षापासून ओळखतो.
काय काय आपण डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं आतापर्यंत?
डॉक्टर किसानचे मार्गदर्शन टोमॅटो पीक झालं, काकडी पीक झालं, मागच्या वर्षी फ्लावरचं पीक होतं, दोन असे सातत्याने पिकं घेतच राहतो आम्ही.
आता हा आपला पंचावन्न साठ दिवसाचा प्लॉट आहे. एकंदरीत वातावरण असेल, आजूबाजूची परिस्थिती असेल, त्या तुलनेमध्ये तुम्हाला काय वाटतं डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यावर?
डॉक्टर किसानचं मार्गदर्शन असल्यामुळं प्लॉटवर कुठल्याही प्रकारची थ्रिप्स नाही किंवा प्लॉट असा गोळा वगैरे नाही, फुलांची सेटिंग, फळांची क्वालिटी वगैरे, त्याच्यानंतर हे फुलांचे आपण स्टंप वगैरे जे सर्वच गोष्टी उत्कृष्ट आहे.
काकडी पिकामध्ये काय अनुभव आला?
काकडी पिकामध्ये फुल पावसाळ्यामध्ये नियोजन असल्यामुळं, शेड्यूल असल्यामुळं काकडी पिकाचे आम्ही पंचेचाळीस तोडे घेतले होते. सागर सागर काकडीवर ऑगस्टपासून चालू झाली होती, डिसेंबरपर्यंत कंटिन्यू
पंचेचाळीस तोडे घेतले सागरवर न, पंचेचाळीस तोडे घेतले.
पंचेचाळीस तोडे.
टोमॅटोमध्ये तुम्ही याच्या अगोदर मार्गदर्शन घेतलं, आता देखील सुरू आहे मार्गदर्शन. एकंदरीत तुमचा अनुभव इतर शेतकऱ्यांना कसा शेअर कराल?
बाकीच्या शेतकऱ्यांनी पण डॉक्टर किसानचं शेड्यूल वापरलं पाहिजे, कारण का आपलं कसं नियोजन नाही राहत. जेव्हा बोरीचे औषध घ्यायला पाहिजे तेव्हा आपण वेगळेच औषध घेतो, एक नियोजन नाही राहत. डॉक्टर किसानकडे कसं आहे, नियोजन शेड्यूल आहे प्रॉपरली. आपण प्रिव्हेंटिव्हच काम करायचं. आपण शेतकरी, आम्ही शेतकरी पहिले कसं काम करायचो, कोणताही रोग आल्यानंतर कार्य करतो. तर डॉक्टर किसानचं मार्गदर्शन असल्यामुळं काय आहे, प्रिव्हेंटिव्ह काम असल्यामुळे रोग न येता झाडांची किपिंग क्वालिटी किंवा वाढण्याची प्रतिकारक्षमता तीच असते. त्यामुळं शेड्यूल पाहिजे माझ्या अनुभव.
दुसरा एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की सातत्याने तीन वर्षापासून डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेता, इतर शेतकऱ्यांना तुम्ही सल्ला देखील दिला. मी तर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, माझ्यापेक्षाही चांगलं मार्गदर्शन मार्केटमध्ये आहे, जरूर मार्गदर्शन घ्या. मार्गदर्शनाची जोड आधुनिक पद्धतीने आपण जी शेती करतो तिथं आपल्याला गरज आहे. जसं क्युरेटिव्हमध्ये आपण फवारण्या करतो, अन्नद्रव्य व्यवस्थापन करतो, त्याच्याऐवजी जर प्रिव्हेंटिव्हमध्ये जसं त्यांनी सांगितलं की टोमॅटो पिकामध्ये वाढीची अवस्था जी आपण त्याला म्हणतो पंधरा ते तीस दिवस, फुटव्यांची अवस्था तीस ते चाळीस पंचेचाळीस दिवस फुलं येण्याची अवस्था, त्यानंतर सेटिंगची अवस्था उन्हाळी हंगामामध्ये आणि नव्वदच्या पंच्याण्णव दिवसाला ह्या व्हरायट्या सुरू होतात उन्हाळ्यामध्ये, आणि फळ फुगवायचा काळ, त्यावेळेस कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. पन्नास ते ऐंशी पंच्याऐंशी दिवसामध्ये आपण काय कामकाज केलं पाहिजे, ज्यावेळेस सेटिंग सुरू होतं यावेळेस आपल्याला चांगल्या कीटकनाशकचा पहिला स्प्रे या स्टेजला आपला गेला पाहिजे. त्यामध्ये पहिला स्प्रे तुम्ही वायोगो ऐंशी मिली, मोएंटोडी दोनशे मिली हा घेऊ शकतात. यानंतर तीन ते चार दिवसाने तुम्हाला खाली या ठिकाणी दाखवतो, मी आता झाडाच्या खाली या ठिकाणी बसलोय, पण जर हा पेपर जर तोडला, ही पांढरी मुळी जर तुम्ही बघितली, ही ही जी मुळी ॲक्टिव्ह तुम्हाला दिसते, कुठेही बघा तुम्ही पूर्ण खाली आलेली, ह्या मुळा खूप गरजेच्या आहे. पांढरी मुळी जेवढी ॲक्टिव्ह राहील, खालपासून पानं जर तुम्ही बघितले तर पूर्ण क्लीन आहे, वरपर्यंत या ठिकाणी पंजे लागलेले तुम्हाला दिसतात, पानांची किपिंग क्वालिटी देखील दिसते. आता वायोगो मोएंटोडी दिल्यानंतर तुम्हाला ड्रिपमधून ह्या मुळांच्या कक्षेमध्ये ऑक्सिजन कंटिन्यू व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि या भागामध्ये जर डम्पिंग ऑफ होत असेल, झाडं सुकत असतील पंचावन्न साठ पासष्ट सत्तर दिवसाला, तर चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या दरम्यान प्रिव्हेंटिव्हमध्ये झाडं नंतर सुकणारे, सुकायला लागल्यावर ॲप्लिकेशन द्यायच्या अगोदर एकरी एक लिटर प्लॅटिनम, पाचशे मिली अल्ट्राबॅक, एक किलो कॉपर ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही देऊन घ्यायचं आहे. आणि दुसरी फवारणी त्यानंतर तुम्हाला करायची, अजैविक ताणातून आपल्याला झाडाला बाहेर काढायचं आहे, त्यासाठी दोनशे लिटर पाण्यामधून अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला एखादं कीटकनाशक साधं रोगार असेल, कराटे असेल हे घेतलं तरी चालेल. आणि त्यानंतर ज्यावेळेस लिंबू आकाराचे फळं होतात, फळांची किपिंग क्वालिटी चांगली राहणं, एकसारखा रंग येणं, त्यासाठी ड्रिपच्या माध्यमातून एकरी पाच लिटर फोस्ट्रोक उन्हाळी हंगामामध्ये म्हणजे फेब्रुवारी मार्चमध्ये जे प्लॉट पन्नास पंचावन्न दिवसाचे असतील, साठ पासष्ट दिवसाचे असतील, पासष्ट ते सत्तर दिवसाला एकरी पाच लिटर फोस्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची फक्त निवळी, चार किलो गूळ टाकून ते ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. आता वायोगो मोएंटोडीचा स्प्रे गेल्यानंतर बारा दिवसाने पुढचा स्प्रे घ्यायचा आहे. मिओ थ्री अडीचशे मिली ॲसिफेट दीडशे ग्रॅम मध्ये एखादा झेडेलेक्स आबाशिन कॉम्बिफटचा स्प्रे देऊ शकतात. फळा फळं फुगायला लागलेले आहे, पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये तुमचा प्लॉट सुरू होणार आहे. साधारणतः पंच्याहत्तर ऐंशी दिवस झालेले आहे, प्लॉट सुरू व्हायला दहा पंधरा दिवस बाकी आहे. त्यावेळेस जमिनीतून एकरी एक लिटर शुगर स्टार, पाच किलो पी एम एस, त्याच्यामध्ये तुम्हाला पोटॅश, मॅग्नेशियम आणि सल्फर हे तीन अन्नद्रव्य तुम्हाला उपलब्ध होतील आणि त्याच्यामुळं फळाला एकसारखा रंग येईल आणि पुढे जाऊन तिरंग्याची समस्या तुमच्याकडे राहणार नाही. भगवानजी, तुम्हाला परत एकदा शेवटचा प्रश्न विचारतो. काकडीतला अनुभव सांगितला, टोमॅटोचा गेल्या वर्षीचा अनुभव सांगितला, या वर्षीचं जे वातावरण आहे, हा प्लॉट जवळजवळ पंचावन्न दिवसाचा झाला, थंडी होती, अजूनही थंडी आहे. त्या थंडीमध्ये जो फोरस्ट्रोकचं तुम्हाला अठरा वीस दिवसाला जे ॲप्लिकेशन येतं, सुरुवातीला तीन चार दिवसाला प्लॅटिनम तेरा चाळीस तेरा ॲक्ट्रा आणि रोको असेल, बावीस टीन असेल, हे जे ॲप्लिकेशन येतात याच्यापासून नक्की काय फायदा तुम्हाला मिळाला?
ॲप्लिकेशनमुळं फायदा हा आहे की थंडी असली किंवा दव जरी असलं आपल्याकडं, बादड वगैरे म्हणतो, ते असताना सुद्धाही प्लॉट क्लीन आहे. कारण का जे आपण शेजारच्या शेतकऱ्यांकडे बघू शकतो त्यांचे प्लॉट पाहिजे इतक्या प्रमाणात क्लीन नाही.
आता आपण खाली मुळी बघितली.
आपण हो, खालीपासून वरतीपर्यंत कुठेही बघू शकता, प्लॉट सेटिंग बघू शकता, त्याच्यानंतर फांद्या बघू शकता, त्याचे मूळ बघू शकता, कुठल्याही क्वालिटी कम्पेअर नाही.
शेती करत असताना कुठल्याही वनस्पतीची पांढरी मुळं ही जर ॲक्टिव्ह शेवटपर्यंत राहिली तर झाडाची प्रतिकार क्षमता कशी राहते आणि फवारण्यांचा खर्च कमी कसा होतो त्याचं उत्तम उदाहरण तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमधून मी देण्याचा प्रयत्न केला. आपण आलो होतो शुगर स्टार आणि पी एम एस पर्यंत. साधारणतः पंच्याहत्तर ऐंशी दिवसाला हे ॲप्लिकेशन द्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा कीटकनाशकची फवारणी घ्यायची तुम्हाला एव्हिसेंट चोवीस ग्रॅम, कवच फ्लो चारशे मिली. सातत्याने तुम्हाला दहा दहा बारा बारा दिवसाला पंचेचाळीस दिवसापासून कीटकनाशकच्या फवारण्या जर तुम्ही व्यवस्थित घेतल्या, फळ पोखरणारी अळी असेल, त्याचप्रमाणे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला टुटा अब्सोल्युटा असेल, नागाळे असेल, या सगळ्या गोष्टींपासून या इन्सेक्टिसाइडचा वापर जर दहा बारा दिवसाला केला तर टोमॅटो पिकामध्ये उत्पादन खर्च, परत एक प्रश्न विचारतो, मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की डॉक्टर किसानचा एकच वादा, उत्पादन खर्च कमी उत्पन्न जास्त. याच्या बाबतीत शेवट काय सांगाल तुम्ही?
उत्पन्न खर्च कमी आहे आणि उत्पन्न आपल्याला चांगलंच भेटते. खर्च कमीमध्ये चांगले प्लॉट पाहायला भेटतात आपल्याला. कारण का आम्हाला पहिले नव्हतं माहिती, एक दोन तीन वर्षापासून आम्ही या मीडियाच्या माध्यमातून डॉक्टर किसानला ओळख ओळखायला सुरुवात केली. त्या माध्यमातून मग आम्ही दोन तीन वर्षापासून यूज करतो, फॉलो करतो.
नक्कीच इगतपुरी तालुक्यातून आजचा बऱ्याच दिवसाने यूट्यूब चॅनलला मी व्हिडिओ देतोय. इगतपुरी तालुक्यात बरेचसे शेतकरी आहेत, जे जे शेतकरी बघतील नाराज होऊ नका, प्रत्येकाकडे मी येत येऊ शकत नाही, परंतु हळूहळू पुढच्या दोन महिन्यामध्ये काही ठराविक शेतकऱ्यांकडे त्या ठिकाणी माझा येण्याचा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.